श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीयेच्या दिवशी स्त्रियांनी पितर तृप्तीसाठी हे नऊ अद्भुत उपाय केल्यास आयुष्य बदलू शकतं, ज्याचं फळ कधीच क्षयाला जात नाही, जिथं पुण्य काळाच्या कसोटीवर अमर राहतं, असा दिवस म्हणजे अक्षय तृतीया. परंतु हा दिवस फक्त दानधर्म करण्यापुरताच मर्यादित नाही. स्त्रियांसाठीही हा दिवस म्हणजे आपल्या संसाराच्या सुखासाठी, पतिपुत्राच्या आयुष्यासाठी आणि संसाराच्या कुलपितरांच्या तृप्तीसाठी विशेष गूढ उपाय करण्याचा योग आहे. कारण स्त्रीचं कर्म, तिचं आचरण आणि तिची भावना ही पितरांपर्यंत पोहोचू शकते आणि जर पितर प्रसन्न झाले तर घरातून अशांती निघून जाते, पतीचा राग शांत होतो, मुले आज्ञाधारक बनतात आणि घरात समाधानाचं झाड फुलायला लागतं. म्हणूनच आज आपण सांगणार आहोत अक्षय तृतीयेच्या दिवशी स्त्रियांनी करावेत असे गुप्त, शक्तिप्रद व अद्भुत उपाय. हे उपाय शतकानुशतक फक्त काही स्त्रियांमध्येच गोपनीय ठेवले गेले होते. आज ते तुम्हाला सांगणार आहोत, अगदी विश्लेषण, मंत्र आणि फायदे यासह. स्त्री म्हणजे केवळ देह नव्हे, ती घराचा प्राण, कुलाचं भाग्य आणि पती पुत्राच्या पाठीशी उभी असलेली अमान शक्ती आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी जर स्त्रीने आपल्या घराच्या पितरांसाठी काही गुप्त उपाय केले तर केवळ पितरच नव्हे तृप्त होत नाहीत, तर संपूर्ण घरात समृद्धी, सौख्य आणि समाधानाचा वर्षाव होतो. आज आपण पाहणार आहोत फक्त स्त्रियांनीच करण्यासारखे अद्भुत उपाय, जे पितरांना तृप्त करतात, पतीवरचं सावट दूर करतात आणि घरातल्या दुःखाला कायमचं निरोप देतात. उपाय एक, तुपातील तांदळाने पिंडदान. स्त्रीसाठी विशिष्ट तर्पण विधी. कसं करावं तर अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी आंघोळ करून एका पांढऱ्या कपड्यात अन्न तयार करावं. साजूक तुपात हलकसं भाजलेलं तांदूळ घेऊन पाच लहान पिंड तयार करून ती दक्षिणेकडे तोंड करून पाण्याने अर्पण करावी. फायदा, पतीच्या कुलपितरांना शांतता मिळते, कर्ज व झगडे कमी होतात. संदर्भ, गरुड पुराणातील स्त्रीने पितर तृप्त करण्याचा उल्लेख. दोन, उजव्या हाताने तांदळाचा तर्पण, स्त्री तर्पण विधी म्हणतात.
तुम्ही पती किंवा पुत्राच्या वंशातील स्त्री असाल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी स्नानानंतर उजव्या हाताने फक्त दोन मूठ तांदूळ हातात घेऊन ओम पितृभ्य स्वधा नमः असा जप करत तर्पण करा. फायदा, याने पती आणि मुलांवर असलेले वंश शापाचं ओझं कमी होतं. विशेषतः पती जर वारंवार आजारी पडत असेल, नोकरीत अडथळे येत असतील तर हे उपाय अत्यंत प्रभावी ठरतात. तीन. पिवळं वस्त्र आणि तुपाचा दिवा. या दिवशी स्त्रियांनी पिवळं वस्त्र परिधान करावं आणि तुपाचा दिवा पितरांसाठी लावावा. दिव्याजवळ एक तांब्याचं भांडं ठेवावं, ज्यामध्ये तीर्थजल भरलेलं असावं. वैदिक आधार. गरुड पुराणानुसार दीप हा आत्म्याचा प्रतिनिधी आहे. पिवळं रंग वंशवृद्धी आणि लक्ष्मीचे प्रतीक आहे. चार. सासरकडील वडीलधाऱ्या पितरांसाठी वस्त्रदान. स्त्रीने स्वतःच्या हाताने कसं करावं तर नवीन पांढरा वस्त्र एखाद्या गरजू वृद्ध पुरुषाला दान करा. फायदा, वंशपितर शांत होतात, घरात शांती व समृद्धी येते. विशेषतः जर पतीचं वागणं उद्धट असेल तर हा उपाय फारच प्रभावी. पाच. अन्नदान फक्त स्त्रियेला करायचं. अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठून एका गरजू स्त्रीला अन्नदान करा. या अन्नात एक खडीसाखर ठेवा. हे तुमच्या घरातील वाद, मुलांच्या त्रासावर प्रभाव टाकते. सहा. पतीच्या उशीखाली हळदीचा लहानसा गाठ बांधून ठेवा. या दिवशी रात्री आपल्या पतीच्या उशीखाली हळदीचं गाठ ठेवला ठेवल्यास सकाळी तो गाठ नदी किंवा वाहत्या पाण्यात विसर्जित करा. यामुळे पतीच्या बोलण्यात गोडवा येतो, वाद टळतात. सात. घराच्या मुख्य दरवाजावर सात तुळशीच्या पानांचं तोरण लावा. हे तोरण केवळ स्त्रियांनी तयार करायचं. तुळशीची शक्ती घरातून वाईट नजर आणि तणाव दूर करते. आठ. आपल्या कपाळावर पांढऱ्या चंदनाचा टिळा लावा. हा टिळा शांततेचं वलय निर्माण करतो. तुमच्या आजूबाजूचं वातावरण आणि लोक तुमच्याशी सौम्य वागतात. नऊ. गुप्त मनोकामना लिहून ती तांदळाच्या कुंडीत गाडा. तांदळात देवी लक्ष्मी वास करते. ही पद्धत तुमच्या आतल्या इच्छांना बळ देऊन त्याचं फळ घडवतं. दहा. घरात एका कोपऱ्यात केसर गुलाब जलाने शिंपडावं. हे मिश्रण घरातल्या नकारात्मक शक्तींना नष्ट करतं. रोज नवऱ्याचा राग येत असेल, मुलं ऐकत नसतील तर याचा मोठा परिणाम होतो. अकरा. देवी लक्ष्मीच्या फोटोसमोर स्त्रियांच्या रक्षा मंत्राचा जप. मंत्र आहे ओम श्रीम श्री सोम लक्ष्मे नमः. या मंत्राचा अकरा वेळा उच्चार करा. केवळ स्त्रियांनी केल्यास हे घरात लक्ष्मी आणि सौहार्द कायम करतं. बारा. पिंपळाचं पान घेऊन त्यावर स्वस्तिक काढून गुप्त ठिकाणी ठेवा. हा उपाय स्त्रीसाठी शक्तिशाली कवच तयार करतो. नकारात्मक लोकांपासून संरक्षण मिळतं. तेरा. पतीच्या डाव्या पायाजवळ चुकूनही पाणी स्पर्श करू नका. हे अगम्य वाटेल, पण याने तुमचं अस्तित्व दाबलं जातं. या दिवशी हे टाळल्याने तुमचं आत्मभान वाढतं. चौदा. मुलाच्या कपाळावर फक्त एकदा केसर लावून मनात बोलून आशीर्वाद द्या. हे केल्याने मुलाचं मन अधिक ऐकायला लागतं. पंधरा. रात्रीच्या वेळी स्त्री गुप्त शक्ती मंत्र पाच वेळा मनात जपा. मंत्र आहे ओम ऐं क्लीं सौ शक्तिरूपाये नमः. केवळ मनात जप करा, कोणालाही न सांगता. यामुळे तुम्ही स्वतः एक शक्तिपीठ बनता. सोळा. सात प्रकारच्या धान्याचा नैवेद्य. तांदूळ, गहू, मूग, चणा, तीळ, ज्वारी, बाजरी हे सात धान्य एकत्र करून पानात ठेवावं आणि त्यासोबत एक सुपारी व एक रुपया ठेवून अन्नदान केल्यास पितरांचे आशीर्वाद त्वरित मिळतात. फायदा, घरातील अन्नवस्त्रांची टंचाई नष्ट होते. सतरा. चांदीचा तुकडा तर्पणात वापरणं. गुप्त माहिती. तुमच्याकडे असेल तर तर्पण करताना एक चांदीचा लहानसा तुकडाचा स्पर्श तांदळाला करून तो वापरा. चांदी पितृलोकाशी थेट संबंध ठेवते, कारण चंद्र आणि पितर यांचा संबंध आहे. अठरा. स्त्री तर्पण विधी फक्त स्त्रियांसाठी. विशेषतः संध्याकाळी घराच्या ईशान्य दिशेला तांब्याच्या ताटात तांदळावर तुमच्या पतीच्या वडिलांचं किंवा वंशातील वृद्ध पुरुषाचं नाव घालून दोन्ही हात जोडून ती तीन वेळा पितृभ्य नमः म्हणून तर्पण करा. फायदा, पतीच्या आजारांपासून मुक्ती, वंशात सौख्य व स्थैर्य.
एकोणीस. शनिवारी एकादशी किंवा अमावस्या कोणता दिवस योग्य सांगा? तर अक्षय तृतीया ही अमावस्येनंतर येणारी पितृसहित विशेष तिथी आहे. पण जर अमावस्या शनिवारला आली तर तो दिवस अत्यंत श्रेष्ठ. एकादशीला सुद्धा विष्णुपदी तर्पणासाठी योग्य मानली जाते. या दिवशी केलेल्या उपायांना शतगुणित फळ मिळतं. वीस. पतीवर वाईट सायाचं सावट आल्यास काय करावं? तर जर पती सतत चिडचिड करत असेल, घरात भांडण, आर्थिक तोटं होत असेल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी एक गुप्त उपाय करा. एक चिमूटभर काळं तीळ आणि एक चमचा गूळ एकत्र करून तीळ आणि गूळ पितरांच्या नावाने झाडाखाली अर्पण करा. फायदा, सावट नष्ट होतं, वादविवाद थांबतात. एकवीस. ताम्रपात्र पितृजल कसं करावं? तर एका तांब्याचं पात्र घ्या. त्यात गंगाजल किंवा साधं पाणी भरून त्यात एक चिमूटभर कुंकू आणि थोडंसं दूध टाका. हे पाणी घराच्या अंगणात शिंपडावं. हे पितृजल घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करतं. बावीस. पितरांनी वापरलेलं असेल असं एखादं वस्त्र, वस्तू मंदिरात दान करा. घरात जुन्या अंगवस्त्र, पितरांच्या वापर वापरातील थाळी, पाण्याचं भांडं काहीही असेल ते स्वच्छ करून योग्य ती वेळ पाहून मंदिरात दान केल्यास पितरांच्या आत्म्याला अतिशय समाधान मिळतं. तेवीस. पतीवर वाईट सायाचं सावट आल्यास अक्षय तृतीयेच्या दिवशी स्त्रीने करावे असे विशेष उपाय. जर तुमचे पती अचानक रागीट झाले असतील, अनावश्यक वाद वाढत असतील, कामामध्ये यश येत नसेल किंवा नेहमी थकवा, आजारपण, झोपेचा त्रास जाणवत असेल तर हे फक्त मानसिक नाही, तर ते नकारात्मक शक्तीचं सावट असू शकतं. आणि अशावेळी स्त्रीचं शुद्ध मन, तिचं साधक रूप आणि श्रद्धेचा दिवा हेच त्या अंधाऱ्या शक्तीवर विजय मिळवू शकतात. खास उपाय एक. अक्षय तृतीयेच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी झाडाखाली बसून तुळशीपुढे एक तुपाचा दिवा लावा. त्यासमोर तांदळाचं एक छोटं पुंज ठेवा. त्यावर पतीचं नाव मनात घेऊन ओम नमः भगवते वासुदेवाय मम पत्यो सर्व बाधा निवारणाय दीप प्रज्वलित करा असा जप करा, किमान अकरा वेळा. दोन. त्यानंतर त्या तांदळाच्या पुंजाला आपल्या पदराने झाकून तुळशीच्या मुळाशी वाहावं. तीन. दिवसभर ओम हुम नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपावा आणि जेवताना एक घास पतीच्या नावे दक्षिण दिशेला ठेवावा. चार. रात्री तांदूळ, काळे तीळ, गूळ आणि एखादा सोनपत्ता याचं मिश्रण करून पाण्यात सोडून पतीच्या सर्व सायांचे निवारण हो अशी प्रार्थना करावी. हे उपाय केल्यावर पतीच्या मनातील चिडचिड शांत होते, नकारात्मक साया निवळतात आणि घरात नवं तेज येतं. आणि लक्षात ठेवा, हे उपाय केवळ श्रद्धेने आणि पूर्ण विश्वासाने केल्यावरच याचं फळ मिळतं. अक्षय तृतीया म्हणजे केवळ दानधर्माचा दिवस नाही, तर आपल्या जीवनात अनंत शक्ती आणि शांती घेऊन येणारा दिवस आहे. स्त्रियांसाठी हा दिवस अधिक खास आहे, कारण या दिवशी केल्या गेलेल्या उपायांनी फक्त तुमच्या घराचं वातावरणच नव्हे, तर पतिपुत्रांवरील नकारात्मक प्रभाव देखील नष्ट होऊ शकतात. पाच. विशेष तर्पणविधी स्त्रिया करतात ते केव्हा? तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तर्पणविधी एक अत्यंत प्रभावी उपाय ठरतो. मांजरीच्या पाण्याच्या स्थानावर तुळशीच्या पाण्यात काळ्या तीळ आणि गूळ घालून पितरांना समर्पित केल्यास त्यांचे आशीर्वाद मिळतात. ज्याने या दिवशी तर्पण केलं तिच्या कुटुंबाच्या सर्व अडचणी निघून जातात. विशेषतः पतीच्या नोकरीतील अडचणी, मुले आज्ञाधारक बनतात आणि घरातील नकारात्मकता समाप्त होते. सहा. घरातील आंतरिक ऊर्जा शुद्ध करण्यासाठी तुळशीपूजन. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुळशीपूजन अत्यंत फायदेशीर ठरतो. तुळशीच्या पानांची पूजा केली की घराच्या नकारात्मक शक्ती दूर होतात. एक छोटा मंत्र ओम श्री तुलसी देव्य नमः एकवीस वेळा जपून तुळशीच्या पाण्यात घालावं. तुळशी पूजनाने घरात पवित्रता येते आणि घरातील ऊर्जा शुद्ध होते. सात. पतीच्या सुखासाठी विशेष मंत्र. अक्षय तृतीया हा असा दिवस आहे ज्याद्वारे स्त्री आपल्या पतीच्या जीवनात शांती आणू शकते. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र एकशे आठ वेळा जपल्यास पतीच्या जीवनात रचनात्मक आणि यश वाढते. वाईट सायाचं सावट असेल तर त्या मंत्रानं घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि कुटुंबातील अशांती नष्ट होते. आठ. पाणी आणि पिठाचा विशेष मिश्रण. अक्षय तृतीयेच्या दिवशी घरातल्या सर्व जणांना शुभ, शुद्ध आणि निरोगी बनण्यासाठी तुळशीच्या पाण्यात गूळ आणि काळे तीळ टाकून ते पिऊन घ्या.
पिठापासून तयार केलेली साखर आणि गूळ मिश्रित ज्या घरात ठेवले जातात त्यामुळे घरात उधळलेली अडचणी नष्ट होतात. नऊ. सोने किंवा चांदीचा दागिना अर्पण करणे. अक्षय तृतीया म्हणजे दागिने, संपत्ती आणि प्रगतीचा दिवस. या दिवशी सोने किंवा चांदीचा एक छोटा दागिना पतीला अर्पण करणे ते त्याच्या जीवनात यश आणि समृद्धी आणते. पतीला दिलेल्या या भेटीने तुमच्या घरात सुख समृद्धीची कडी खुलते. दहा. कुटुंबात प्रेम व शांततेसाठी एकत्रित पूजा. अक्षय तृतीयेच्या दिवशी घरात सगळ्यांना एकत्र करून एक साधी पूजा करावी. ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपून त्या मंत्राने प्रत्येक घराच्या कोपऱ्यात पाणी शिंपडावं. यामुळे घरातील सर्व वाद आणि तणाव कमी होतात, प्रेम वाढतं आणि घरात शांती स्थिर होतात. अकरा. वृद्ध व्यक्तींना अन्नदान करणे. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या घराच्या आसपास असलेल्या वृद्ध व्यक्तींना अन्नदान करणं अत्यंत महत्त्वाचं ठरतं. ज्या घरात वृद्धांना दान देतात त्या घरात पती आणि मुलांची प्रगती होईल आणि जीवनात आलेली अडचण दूर होईल. बारा. लहान मुलांना हसवावे. अक्षय तृतीयेच्या दिवशी विशेषतः घरातील मुलांना खेळवून हसवणे अत्यंत प्रभावी उपाय आहे. मुलांना मुलांच्या हसण्यामुळे घरात सकारात्मक वातावरण निर्माण होतं आणि घराच्या आयुष्यावर याचा चांगला परिणाम होतो. तेरा. व्रत ठेवून साधन. अक्षय तृतीयेच्या दिवशी व्रत ठेवून आपल्या पतीच्या सुखासाठी एक साधन केलं तर त्याचा फायदा होतो. प्रत्येक व्रताच्या दुसऱ्या दिवशी पाणी घेतल्यानंतर ओम श्री हे मंत्र अकरा वेळा जपावं. हे उपाय केवळ तुमच्या कुटुंबाच्या समृद्धीसाठी नाही तर तुमच्या जीवनातील शांततेसाठी देखील प्रभावी ठरतात. स्त्रियांच्या श्रद्धेने केलेल्या साधा पूजन अथवा तर्पण पितरांना प्रसन्न करतो. घराच्या वातावरणात सकारात्मकता येते आणि कुटुंबाच्या जीवनात सुख, समृद्धी आणि प्रेम वाढते. आपल्या श्रद्धेवर आणि समर्थांवर विश्वास ठेवा. तुमच्यात एक अव्यक्त शक्ती आहे जी तुम्हाला जीवनातील सर्व आव्हानांना पार करण्यास सक्षम बनवते. स्त्री असणं म्हणजे केवळ एक शारीरिक अस्तित्व नव्हे, तर ती एक ऊर्जा, एक दिवा आहे जी प्रत्येक अंधारात उजळते. याद ठेवा, ज्या घरात स्त्री आहे त्या घरात पवित्रता, प्रेम आणि समृद्धीची प्रचिती नक्की येते. तर आजचा या उपायांना श्रद्धेने करा आणि तुमचं जीवन बदला. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा, तसेच लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.